आत्ता आपण घटक चाचणी क्रमांक 1 विषय मराठीचा आपण सोडवणार आहोत पेपर. पण जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला असे व्हिडिओ तुमच्या चॅनलवर मिळत राहतील. रिकाम्या जागा योग्य शब्द भरा. तर इथे दिनमणी हे त्यावेळचे सर्वात लोकप्रिय तमिळ वर्तमानपत्र होते. फ्रान्स देशातील हे माझे जन्मदाते MD सीवर. आता कोणाला प्रश्न पडेल की अरे हे कोणत्या धड्यातील आहे प्रश्न, तर सायकल म्हणते मी आहे ना या धड्यातील हा प्रश्न आहे. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, नभीचं उत्तर आहे तो वाशिम जिल्ह्यातल्या एका खेडेगावाचा. तर हे बाकी 20 रुपयांचं काय याच्यामधलं आहे जणू. आता याचं उत्तर तुम्ही मला सांगायचं, हिरवागार शालू प्रदान केला. प्रश्न दुसरा, एका 2-3 वाक्यात उत्तर लिहायचे, 8 गुणांसाठी. पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? आपण तुमच्या या पुस्तकाचा उपयोग केलेला आहे आणि धडाची जे काही प्रश्नांची उत्तरं होती सगळी शोधून आपण लिहिलेली आहेत. सो तुम्ही पण पटापट ही उत्तरं लक्षात ठेवा. पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड उडत असते कारण सैनिकांना आपापल्या घरून आलेली पत्र मिळवण्याची उत्सुकता असते, त्यातील प्रेमळ शब्द वाचायचे असत. भुकेलेल्यांसाठी शत्रूने कोणता उपक्रम सुरू केला? उरलेलं अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकांना देतो, असं राजूने पुठ्ठ्याला दोरी बांधून ती गळ्यात अडकवली होती आणि मग लोक त्याला उरलेलं अन्न द्यायचा उपक्रम त्याने सुरू केला होता. मी थोडक्यात लिहिलं. गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले? तर वारा लहान होऊन गवत फुलासोबत झोका खेळायला आला. रात्र एवढी शिवून आली आहे, अंगाई गाते आहे. सायकलच्या रूपात कसा बदल होत गेला? तर पेडलला दंत तबकडी बसवली, 2 म्हणजे वेगासाठी रबरी टायर आले, 3 म्हणजे गिअर उपलब्ध झाले, 4 म्हणजे शर्यतीसाठी आणि पर्यटनासाठी विविध रूपं उपलब्ध झाली. तर याला तुम्ही आणखी विस्तारित स्वरूपात लिहू शकता. प्रश्न तिसरा, खालील प्रश्न 4 ते 5 वाक्यात उत्तर लिहायचे. सायकल चालवणाऱ्या वेगळा व्यायाम करण्याची गरज नाहीचे का म्हटलंय? सुरुवात करताना तुम्ही कसं करा की सायकल चालवणाऱ्या वेगळा व्यायाम करण्याची गरज नाही, कारण सायकल चालवल्यामुळे फुफ्फुसे कार्यक्षम होतात, सायकल चालवल्यामुळे मेद जळतो, प्रतिकारशक्ती वाढते, मांसपेशी तंदुरुस्त राहतात, म्हणून सायकल चालवणाऱ्यांना वेगळा व्यायाम करण्याची गरज नाही. आता खालील वाक्प्रचार बघा. हातभार लावणे म्हणजे मदत करणे. तर वाक्य काय आहे? गावातल्या स्वच्छता मोहिमेत मुलांनी हातभार लावला. निरुत्तर होणं म्हणजे उत्तर देता न येणं. वाक्य काय आहे? शिक्षकांनी कठीण प्रश्न विचारला तो विद्यार्थी पूर्णपणे निरुत्तर झाले. समानार्थी शब्द, रात्रीला म्हणतात निशा, आभाळाला म्हणतात आकाश, वाऱ्याला म्हणतात पवन आणि गीतला म्हणतात गाणे. इथे आपली प्रश्नपत्रिका संपली आहे. तर अशा प्रकारची प्रश्नपत्रिका परीक्षेला येते. अभ्यास करा. All the best.